खासदार डॉ सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सोहळ्यास शहर व परिसरातील लाखो शिवभक्तांनी उत्स्फूर्त उपस्थिती लावली जय जय शिवरायाच्या गजरात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता गेल्या तीन ते साडेतीन दशकांपासून श्रीरामपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याची मागणी शहरवासियांकडून होत होती या मागणीची पूर्तता अखेर प्रत्यक्षात आली आहे अनेक संघटना सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेत्यांच्या प्रयत्नांमुळे आणि संघर्षामुळे हे स्वप्न साकार झाले जागेच्या वादावरून अनेक वर्ष हा विषय अडकला होता मात्र अखेर योग्य नियोजन निधी आणि समन्वयाच्या माध्यमातून हे कार्य यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले या कार्यात भारतीय जनता पार्टीचे नितीन दिनकर आणि माजी तालू का दीपक पटारे यांनी विशेष पुढाकार घेतला आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पुतळा बसविण्याबाबत निवेदन देण्यात आले होते त्यानंतर केवळ आठ दिवसात म्हणजे सोळा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी तत्कालीन महसूल आणि पशुसंवर्धन मंत्री आणि सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीतून एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करून या कार्याला गती दिली या उपक्रमात खासदार डॉ सुजय विखे पाटील यांनी स्वतः लक्ष घालून कामाचा वेग वाढविला त्यांच्या प्रयत्नांमुळेच पुतळा आणि परिसराचा विकास वेगाने पूर्ण होऊ शकला असे नागरिकांमध्ये बोलले जात आहे पुतळा बसविण्याच्या ठिकाणाबाबत वर्षानुवर्ष चाललेला अखेर निवळला आणि शहराला आपल्या लाडक्या राजाचा भव्य अश्वारूढ पुतळा मिळाला नगर परिषदेतर्फे पुतळाभोवतीचे सौंदर्यकरण आणि चपुतऱ्याची उभारणी आकर्षक पद्धतीने करण्यात आली आहे नाशिक येथील सुप्रसिद्ध शिल्पकार शरद मार्तंड मैद यांनी बारा फूट उंच ब्रॉन्झ धातोपासून हा अश्वारूढ पुतळा साकारला असून वास्तुरचनाकार चव्हाण यांनी परिसराच्या आराखड्यात मोलाचे योगदान दिले आहे या ठिकाणाचे नाव शिवसृष्टी ठेवण्यात आले असून ते शहराचे नवे आकर्षण ठरणार आहे अनावरणानंतर परिसरात भव्य रोषणाई आणि आतिषबाजीने सोहळा दिमागदार पद्धतीने उजळून निघाला शहरातील सर्व समाज घटक राजकीय पक्ष आणि संघटनांनी एकत्र येऊन या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार बनत एकतेचा संदेश दिला या प्रसंगी माजी खासदार सदाशिव लोखंडे माजी आमदार भानुदास मुरकुटे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे माजी आमदार लहू कानडे नेवासाचे आमदार विठ्ठलराव लंघे संगमनेरचे आमदार अमोल खताळ भाजप उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर दिलीप भालसिंग माजी सभापती दीपक पटारे शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष अजित काळे भामठाणचे बनसोडे पाटील शिवसेनेचे तालुकाध्यक्ष प्रदीप वाघ नगरसेवक अशोक कानडे भाजप तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे भाजप नेते बंडू कुमार शिंदे शशांक रासकर गिरीधर आसने केतन खोरे नागेश नाई सावंत मारुती बिंगले गणेश छल्लारे तिलक डुंगरवाल अर्जुन दाभाडे बिट्टू कक्कड रवी पाटील शिवसेनेचे नेते संजय छल्लारे भाजप नेते बंडूकुमार शिंदे सागर बेग हाजी इस्माईलभाई शेख शरद नवले अभिषेक खंडागळे बाबा शिंदे तसेच आरपीआयचे जिल्हा युवा अध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी आणि शिवप्रेमी उपस्थित होते इंडिया सुपरन्यूज मराठीसाठी प्रतिनिधी इम्रान शेख